सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची व महत्त्वाची बातमी. आता तुम्ही हा व्हिडिओ म्हणून बघायला सुरू कराल आणि म्हणाल की तारीख पे तारीख, असं काही नाही शेतकरी मित्रांनो, जसे वरून अपडेट येत असतात तसे आम्ही तुम्हाला व्हिडिओ देत असतो. चला तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट खरी आहे आणि महत्त्वपूर्ण आहे. आता ही तारीख फिक्स आहे. चला तर बघूया या तारखेला कोणाला मिळणार पैसे व जे जोड खातेदार आहेत त्यांच्यासाठीही महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे व जे सिंगल खातेदार आहे त्यांच्यासाठीही महत्त्वाचा. त्यामुळे दोन्ही शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पूर्ण बघावा. चला तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये काय वेळोवेळी अशाच शेती संबंधित अपडेट येत राहतात, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित कांदा बाजार भाव व इतर. तर शेतकरी मित्रांनो, जे सामायिक शेतकरी होते त्यांना साई शिक्का आणायला लावला होता, बरोबर, कृषी सहाय्याचा, आणि त्यांच्यातून एक खातेदार निवडला जाणार होता. ते सर्व खातेदारांनी काय केलं की सर्व खातेदारांचे नाव दिले, त्यामुळे हा खूप मोठा गोंधळ निर्माण झाला. त्यानंतर एका खातेदाराला एका खातेदाराचंच नाव असं टाकायला लावलं जे सामायिक होते त्यांचं. त्यांनी ती प्रोसेस केल्यानंतर आता पुन्हा त्याची प्रोसेस चालू झाली आहे आणि हे पैसे तुम्हाला तुमच्या खात्यात 25, 26, 27 या तारखेदरम्यान या 3 दिवसात जमा होणार आहे. आणि जर तुमचे या 3 दिवसात जमा झाले नाही तर तुम्हाला पुन्हा तहसीलला जाऊन भेट द्यायची आहे कृषी सहाय्याकडे किंवा ते तुम्हाला सांगतील तुमची KYC करायची आहे की नाही. आणि हो, जर तुम्ही मेमध्ये KYC करेल असेल 1 ते 10 तारखेच्या आत तर तुम्हाला पैसे नक्की मिळतील. जर तुमची ती KYC होईल नसेल तर तुम्हाला यासाठी नक्की अडचण येऊ शकते. म्हणजे तुम्ही एक तारखे 10 तारीख ती KYC होती बघा अनुदानची, जर तुम्ही ती केली असेल तर तुम्हाला पैसे नक्की येतील. जर तुम्ही त्या KYCपासून वंचित असाल तर तुम्हाला KYC करावी लागणार. आणि हो, बहुतेक जणांचे प्रश्न होतात की लाडकी बहिणीचे पैसे कधी येईल व नमो 2000 हे कधी येतील, याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकर येत आहे. नमोचा व्हिडिओ आलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता आपल्या चॅनलवरती. आणि हो, आजचा हा व्हिडिओ असा होता, तुमचे पैसे 26, 27, 28 किंवा 25, 26, 27 या 3 दिवसात जमा होतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडल्यास लाईक करा.